नमस्कार सर्वांना. आजचा व्लॉग आहे तो महाशिवरात्रीचा आहे आणि ह्या दिवशी मी काय काय जेवण बनवलं ते तुम्हाला दाखवते. प्रॅक्टिकली तुम्हाला व्हिडिओमध्येच बघायला मिळणार आहे. पण इथे ना रसमलाई आणि गुलाबजाम आहे तो विकतचा आहे, तो मी घरी नाही बनवलेला आहे. गाजरचा हलवा आहे तो मी घरीच बनवलेला आहे. आणि ह्याचं सर्वांचं प्रिपरेशन मी आदल्या दिवसापासून काहीच केलेलं नव्हतं, फक्त डोक्यामध्येच प्रिपरेशन केलेलं की हे हे बनवायचं आहे. आणि ना सकाळी उठल्यानंतर पहिला आधी मी फ्रेश झाली, साडी वगैरे नेसली छानपैकी, मस्तपैकी तयार झाली आणि लगेचच जेवणाला लागली. मग भाज्या वगैरे पहिला पाणी आलेलं त्यामुळे भाज्या वगैरे धुवून घेतलं. त्याच्यामध्ये मेथी, छोले आणि उडदाची डाळ आहे, त्याच्या मी भज्या बनवणार आहे. सोबतच डाळ आहे जी मिक्स तूर डाळ आणि मूग डाळ, तीसुद्धा मी भिजत घातली होती, उठल्यानंतरच घातलेली 5-10 मिनटापूर्वी, तीसुद्धा स्वच्छ धुवून भिजत ठेवली. भाज्यांवरून समजलंच असेल मी कोणत्या भाज्या बनवणार आहे, मेथीची भाजी आणि छोलेची भाजी. तर मेथीची भाजी धुवून मी चाळणीमध्ये निचळत ठेवली आणि छोलेसुद्धा कुकरमध्ये आता शिट्ट्या काढून घेणार 4-5. थोडं पाणी टाकलं आणि मीठ टाकून तोपर्यंत शिट्ट्या होऊन जातील, बाकीचं कामं माझी होतच राहतील. तर ह्या कामांना स्टार्ट झालेलं आहे तोपर्यंत माझी जी डाळ बनवायची तीसुद्धा मस्तपैकी अर्धा तास तरी भिजली जाईल. तोपर्यंत मी इथं पीठ मळून घेते. एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतले आणि अर्धी वाटी मैदा घेतला आहे, थोडंसं मीठ टाकलं आणि पीठ मळून घेणार. मीडियम साईजसरच मळून घेणार आहे, पुऱ्यांसाठी पाहिजे ना म्हणून. मी ना कधी कधी पुरीचं पीठ मळताना बारीक रवासुद्धा घेते थोडासा, म्हणजे काय माहीत आहे त्याच्यामुळे पुऱ्या बराच वेळ ना फुगलेल्या राहतात. तर इथे माझं पीठसुद्धा मळून झालेलं आहे, आता झाकून मी ठेवणार. आणि आता भाजीची तयारी, म्हणजे छोलेच्या भाजीसाठी जो मसाला तयार करायचा त्याच्यासाठी मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, इथे टोमॅटो घेतला आहे, एक थोडंसं आलं घेतलं आहे आणि 4-5 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. सर्वांना जाड्या मोठ्या कापून घेणार आहे. अशा भाज्यांसाठी वाटणाचं वगैरे प्रिपरेशन किंवा तयारी आधी पूर्वतयारी आहे ती मी कधीच करत नाही. ह्या कधीतरी बनणाऱ्या भाज्या आहेत त्यामुळे मी तर असं नाही करत. फक्त ना ज्या रेग्युलरच्या उसळी आहेत ना त्याचं वाटण म्हणजेच काळं वाटण आहे ते रविवारी असं बनवून ठेवते. कधी कधी मधल्या दिवसालाही बनवते, कधी कधी बनवतसुद्धा नाही, कारण की पालेभाज्या फळभाज्या असतातच ना. मग आता इथे पॅनमध्येच मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि थोडंसं जिरं टाकले. आता लवंग आणि दालचिनी किती कमी कमी टाकलेली आहे मी. एक सुकी मिरची टाकलेली आहे आणि कट केलेला आलं लसूण आहे ते सुद्धा फ्राय करून घेणार आहे हलकंसं. तर त्याच्यामध्ये जाडा मोठा कट केलेला टोमॅटो आणि कांदा आहे तो सुद्धा मिक्स करून घेणार आणि नरम होईपर्यंत तो मिक्सच करून घेणार आहे, त्याला थोडा वेळ लागेलच. बाजूलाच ना तोपर्यंत माझ्या कुकरच्या सुद्धा शिट्या होत आहेत. आता ह्यामध्ये ना मी बेसिकवाले मसाले टाकून घेतले, जसं की हळद, लाल तिखट आहे, धना पावडर आणि गरम मसाला. माझ्याकडे ना छोलेचा मसाला नव्हता त्यामुळे गरम मसाला आपण टाकू शकतो, हरकत नाही. थोडे थोडेच मसाले टाकलेले आहेत आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेला आहे. आता टोमॅटो नरम झालेला आहे, त्याच्यामध्ये मी आता अर्धा पेला पाणी टाकणार आहे आणि पाणी सुकी आटेपर्यंत बारीक गॅसवरती तसंच ठेवणार आहे. तेवढ्या वेळामध्ये मी गाजर किसून घेतलं आहे, त्याचबरोबर मेथी आहे ना तीसुद्धा मी बारीक बारीक चिरून घेतले, वेगळ्या भांड्यामध्येच भरून ठेवले, म्हणजे ते एक काम वाचलेलं आहे माझे. पटपट ते कामं होऊन जातात ते काम होईपर्यंत, म्हणजेच वाटण वगैरे होईपर्यंत.
ते वाटण वगैरे होईपर्यंत ना माझी बाकीची छोटी मोठी कामं होतच असतात. तर रेग्युलर डेमध्ये पण मी अशीच करते, कारण की म्हणून माझं पटापट पण होतं. तर इथे तूप टाकलेलं आहे कढईमध्ये आणि आता हलवा जो गाजरचा हलवा किसून ठेवलेला आहे, गाजर किसून ठेवलेला आहे ना, तो मिक्स केला आहे. आणि गाजरच्या हलव्याला बराच वेळ लागतो, त्यामुळे त्याला मिडल गॅसवरतीच ठेवलं आहे मी आणि अधूनमधून चेक करत बसणार फक्त. आता मी छोलेच्या भाजीला फोडणी देणार, त्यामुळे कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे, त्याच्यामुळे तेजपत्ता फक्त टाकलेला आहे, बाकी कोणतेही खडे मसाले मी टाकले नाही आहेत. आणि आता जी ग्रेव्ही बनवली ती त्याच्यामध्ये ॲड करणार. ग्रेव्हीमध्ये पण कोणतेही आता एक्स्ट्रा मसाले टाकणार नाही आहे, जेवढे वाटण करताना टाकलेले तेवढेच बास. लालवाली सुकी मिरची घेतलेली आहे, त्याच्यामुळे खूप वाटणाला छान असा कलर येतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा थोडं वाटण होतं, त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आणि ते सुद्धा या ग्रेव्हीमध्येच मिक्स करून घेतलं. थोडंसं आणखी एक्स्ट्राचं पाणी ॲड केलं, कारण की मला ग्रेव्हीवाले छोले पाहिजे होते. आता ह्या ग्रेव्हीमध्ये 4-5 शिट्ट्यांमध्ये उकडलेले छोले आहेत ते मिक्स करून घेणार आणि वरतून चवीनुसार मीठ टाकून घेणार. आता ना ह्या ग्रेव्हीमध्ये कसुरी मेथी थोडीशी क्रश करून टाकणार, त्याच्यामध्ये ना फ्लेवर खूप छान येतो. आणि 2 मिनटं उकळून घेणार फक्त भाजी. तोपर्यंत मी ते गाजरचा हलवासुद्धा चेक करते, थोडासा हलकासा नरम झाला आहे. माझं तूपसुद्धा संपलेलं आहे, दुसरं पॅकेट आहे ते मला ओतायचं आहे, पण त्याआधी मला बरणी पूर्ण क्लीन करायची आहे, त्याच्यामुळे मी आहे त्या तुपामध्येच आता हलवा बनवून टाकणार आहे. आणि अशा घाईमध्ये ना 3 शेगडीची गॅस असेल तर खूप उत्तमच, म्हणजे खूप उपयोगी पडतं. तर बघा इथे माझे तिन्ही शेगड्या चालू आहेत आणि जेव्हा घाईमध्ये ना काय कुठे ठेवते ते कळत नाही. तर तुपाची बरणी मी तिथे मिक्सरवरती ठेवली, थोडंफार पण इकडे तिकडे झालं तर ती पडू शकते. आणि लसूण आहे ती मी ओट्यावरती चेचून घेतलेली आहे. तर इथे डाळीला फोडणी देते, त्याच्यासाठी मी हिंग, मोहरी, जिरं, कढीपत्ता वगैरे सगळं टाकून घेतले, लसूण ठेचलेली. सिंपल अशी रेग्युलर पद्धतीमध्ये जी डाळ बनवते ना तीच घरामध्ये खूप आवडते, वाटणाची पण आवडते कधीतरी चेंज. पालक डाळ किंवा डाळ फ्राय वगैरे ह्या डाळी म्हणजे ह्या अशा डाळी पण खूप घरामध्ये आवडतात, पण सर्वात जास्त आवडली जाणार आणि जर सर्वात जास्त पटकन होणारी ही डाळ म्हणजे ही आता जी बनवते ना ती घरामध्ये खूप आवडते आणि मला पण इझी आहे बनवायला, खूप झटकेपट होते अगदी. बघा आता टोमॅटो हलकासा परतवून झाला ना की त्याच्यामध्ये लगेच मी भिजवलेली डाळ मिक्स करून घेणार. ही डाळ ना आज जास्त वेळ भिजलेली आहे, नाहीतर 15 ते 20 मिनटंच मी भिजवते आणि लगेच फोडणी देऊन घेते. तर डाळ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार, थोडीशी हळदसुद्धा मी वरतून टाकलेली, मला थोडा रंग कमी वाटत होता म्हणून. तर आता मी 4 शिट्ट्या करून घेणार डाळीच्या. चला तर इथे माझी आता डाळ ही झाली, आता भाजीची तयारी म्हणजेच मेथीची भाजी. तर मेथीच्या भाजीसाठी मी कांदा कटिंग करते, बाजूलाच लसणीच्या पाकळ्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आणि इथे माझी हुशारी बघा, बाजूला बाउलमध्ये टोमॅटो आणि कांदा मी ऑलरेडी चिरून ह्यातलाच थोडासा टाकलेला आहे आणि एवढूसा तुकडा आहे तो काकडीचा, तो मी आता कोशिंबीरमध्ये ॲड करणार आहे. ऐन वेळेवरती फक्त मीठ टाकलं की कोशिंबीर रेडी. किती पटकन काम झालं बघा इझीमध्ये.
हलव्यासाठी गाजरसुद्धा इथे नरम झालेला आहे. त्याच्यामध्ये मी आता ड्रायफ्रूट्स असेच वरतून टाकलेले आहेत, कारण की मी जे तुपामधून टाकते ना फ्राय करून तसे मी आज टाकले नाही आहेत. आणि दूध टाकले आणि दुधावरची साय, दुधाची ना खूपच जाडसर अशी साय तयार होते. साय जमा झाले की झाले हलवा किंवा काहीतरी गोड बनवून टाकते फटकन, मी तूप बनवत नाही. आता तयारी आहे भजीची, म्हणजे फक्त उडदाची डाळ आहे ती भिजत टाकलेली होती रात्रभर, धुतली सकाळीच मी आणि आता मिक्सरला ग्राइंड करणार. त्याच्यामध्ये मी काय काय ॲड करणार आहे, एक थोडंसं ना आलं, लसूण आणि हिरवी मिरची, चवीनुसार मीठ टाकणार आहे बास, कारण की हे व्हाईट कलरचंच भजी ठेवायची म्हणून त्याच्यामध्ये काही हळद मसाला वगैरे काही टाकणार नाही आहे. तर मिक्सरला ग्राइंड झाल्यानंतर आता मी बाउलमध्ये त्याच काढून घेतले, पाणी वगैरे काही ॲड केलं नाही आहे. फक्त आता ह्याच्यामध्ये जो चिरलेला कांदा आहे ना तोच मी आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि चवीनुसार मीठ टाकणार आहे. मगाशी मी मीठ टाकलं नव्हतं, चुकून मी बोलली. आणि कोथिंबीर कट केलेली, तर कांदा कुठे कुठे यूज झाला बघा. आणि जो एका डायरेक्शननेच असं फिरवायचं आहे ना, म्हणजे 5 मिनटं तरी फिरवून घ्यायचं आहे, जसं जोपर्यंत ना हे मिश्रण आहे ना फ्लफी होत नाही ना तोपर्यंत फिरवायचं आहे व्यवस्थितपणे. जेव्हा हे मिश्रण फ्लफी होतं ना तेव्हा तेलामध्ये आपोआप भज्या सुटत जातात, तर एवढा सॉफ्ट होतं आणि टेस्टी तर काय विचारूच नका. तर आता इथे माझा गाजरचा हलवासुद्धा तयारीच्या प्रोसेसवरतीच आहे. तर बघा आता ह्याच्यामध्ये साखर टाकणार आहे, दूध पण आटलेलं आहे, साखर चवीनुसार टाकलेली आहे. मी कुठलंही मोजमाप घेत नाही, अंदाजेच मी टाकते आणि बरोबर एकदम परफेक्ट होता, म्हणजे कमी जास्त असं काही होत नाही. वरतून वेलची पावडर टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार. आता इथे भाजी चेक करते छोलेची, ती पण तिसऱ्या गॅसवरती बारीक ह्याच्यावरतीच होती आणि बघा झालेलीसुद्धा आहे. आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून फक्त एकदा मिक्स करून घेणार. झाली माझी भाजी तयार झाली छोलेची, एकदम छान दिसते. भाजी पण झाली, कोशिंबीर पण झाली. आता डाळ चेक करूया. डाळीचा कुकर आता मी चेक करते, हवा गेलेली आहे. आणि इथे बघा डाळ एकदम अशी घट्ट घट्ट वाटते, तर कोथिंबीर टाकले मी आणि एकदा पळीने ना ढवळून घेणार, म्हणजे रवीने पण ढवळू शकतो, पण मी म्हटलं भांडी नको आणखीन एक्स्ट्राची. थोडंसं पाणी ॲड केलं आहे, मला जेवढं पातळ पाहिजे, मी जास्त पातळ डाळ ठेवत नाही. चला डाळ तर झाली, आता तयारी मेथीच्या भाजीची. कढईमध्ये फक्त लसूण टाकलेली आहे, हिंग टाकलेला आहे, मिरची मी नंतर टाकणार आहे, बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. आता हे सर्व नरम होईपर्यंत मिक्स करून घेणार. आधीची कामं करताना ना मी मेथी बारीक बारीक चिरून ठेवलीच होती, तर फक्त आता इथे मला ना खोबरं किसायचं होतं, ओलं खोबरं, तर ते मी किसून घेते. आणि विळी आणल्यापासून मला खूप इझी पडतं. मी डोंबिवली उत्सवमधून घेतलेली आहे ही विळी. खोबऱ्याच्या वाटीला ना थोडंसं खोबरं चिकटलेलं होतं, ते सुद्धा मी सुरीने काढून घेतलं, वेस्ट काही घालवायचं नव्हतं. <laughs> तर इथे कांदासुद्धा नरम झाला आहे. आता मेथी मी ॲड करून घेणार त्याच्यामध्ये, व्यवस्थितपणे पळीने पुन्हा एकदा मिक्स करून घेणार.
भाजी थोडीशी नरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे. तोपर्यंत आता इथे मी कैरीची चटणी बनवते. त्यामध्ये थोडंसं खोबरं घेतले, कैरी घेतले, मिरची, थोडीशी लसूण, मीठ टाकलेलं आहे. मिक्सरला फक्त फिरवून घेतली, झाली चटणी. तर आता इथे मी खोबरंसुद्धा ॲड केलेलं आहे. भाजी बघा नरम झालेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकले. पुन्हा एकदा मीठ टाकल्यानंतर व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आणि 1 सेकंडसाठी फक्त भाजी गॅसवरतून फक्त ठेवणार. आता ती साईडला ठेवली, भाजी झालेली आहे माझी. तर आता इथे कढईमध्ये मी तेल घेते. लास्ट आहे ते पुरी. तेल मी आता हाय फ्लेमवरती गरम करून घेणार आहे. तोपर्यंत मी इथे जाडसर अशा मीडियम जाडसर अशा पुऱ्या लाटून घेणार आहे. आणि जशी चपाती शेकवते ना, म्हणजे लाटून झाल्यानंतर तशीच इन्स्टंट शेकून घेते, तशाच मी पुऱ्यासुद्धा करून घेणार आहे. म्हणजे अशा ते इथे पुऱ्या झाल्याच ना लगेच कढईमध्ये टाकत जाणार आणि तळून घेणार. मी अशा आधीच करून ठेवत नाही, इन्स्टंट पटापट तशाच करून घेते, कारण की जास्त क्वांटिटीमध्ये नाही बनवत ना, त्याच्यामुळे पटकन होऊन जातात. तर इथे बघा पुऱ्यासुद्धा एकदम टम्म अशा फुगल्यात मीडियम साईजच्या ठेवल्यामुळे. पुऱ्यांचं काम आहे ना ते मी शेवटीलाच ठेवते, कारण की गरम गरम तेल असतं ना त्याच्यामध्ये भज्या होतात, पापड होतात पटापट. तर पीठ एकदा पुन्हा हाताने मिक्स करून घेतलं आहे आणि भज्या अशाच सोडलेल्या आहेत व्यवस्थितपणे आणि ह्या कलरमध्येच बास भज्या माझ्या तयार झालेल्या आहेत.
नाचताना पण माझा पसार मी पिन लावून घेतलेला.
उडदाच्या डाळीच्या आहेत ह्या भज्या, क्रिस्पीसुद्धा झालेल्या आहेत. आणि ह्या भज्या कोथिंबीरच्या चटणीबरोबर ऑसम लागतात, खरंच सांगते, ट्राय करा नक्कीच. तर शेवटचं काम आहे ते पापड तळणीचं. आणि पापडाचा म्हणजे मला शेपमध्येच आणायचं असतं, चुकून मला ना शेप येत नव्हता म्हणून पटकन माझा हात गेला, पापडाला हात गेला, तेलामध्ये हात नाही घातला. तर इथे पापड हा ह्या शेपमध्ये मी आज बनवलेला आहे, म्हणजे त्याला शेप आणलेला आहे. तर माझं जेवणसुद्धा इथे रेडी झालेलं आहे आजचं.
वरण, मेथीची भाजी, छोलेची भाजी, ताक, हलवा, रसमलाई, गुलाबजाम, कैरीची चटणी, कोशिंबीर, पुरी आणि भजी, पापडसुद्धा आहे.
उपवास नसला तरी काय झालं, उपवासाचं जेवण असं त्या टाईपमध्येच जेवण रेडी करायचं आणि तसं फील आणून घ्यायचं. जेवण माझं इथे रेडी झालेलं आहे आजचं.
ह्यातलंच थोडं थोडं जेवण मी डब्यांमध्ये पॅक करून घेतलं, कारण की सर्वच नाही घेतलं, पोरींसाठी टाकलेलं.
स्टार्टिंगलाच सांगितलेलं रसमलाई गुलाबजाम आहे तो बाहेरचा आहे, म्हणजे विकतचा आहे, तर घरी बनवलेला आहे तो मी गाजरचा हलवा, तो देवाला नैवेद्य दाखवलासुद्धा आहे. छानपैकी पूजा करून घेतली, भांड्यांचा पसारा पण आवरून घेतला पटकन, कारण की लगेचच निघायचं होतं मंदिरात. तर दारापुढे पण मी मध्ये मध्ये जेवण करता करता दारापुढे साधीहीच रांगोळी काढलेली आहे. मी एवढी काय एक्सपर्ट नाही आहे रांगोळीमध्ये. आणि दारापुढे दिवेसुद्धा लावून झालेत. ह्यांनीसुद्धा हार दाराला लावला, देवाची पूजा केली, मीसुद्धा देवाची पूजा केली. आणि तयार काय व्हायचं नव्हतं, ऑलरेडी तयारच होती, म्हणून लगेचच मंदिरात निघालो. मंदिरात म्हणजे स्वामींच्या मठात गेलो, कारण की मंदिरात गेलो असतो तर आणखीन बराच वेळ गेला असा, लाईन होती भरपूर. स्वामींच्या मठामध्ये पण होती, पण एवढी काही खास लाईन नव्हती. आणि नवीन वर्षाला काही सण वगैरे असतील तर आम्ही इथेच येतो, छान अगदी प्रसन्न वाटतं. आणि हे स्वामींचं मठ आहे ते माझ्या घराजवळच आहे, त्यामुळे आम्ही येतच असतो इथे, छान वाटतं.
मंदिरामध्ये गेल्यानंतर गर्दी नको असावी. गर्दी असेल ना तर खरोखर म्हणजे दर्शनही व्यवस्थित घेता येत नाही. इथे बघा, शिस्तीत अगदी लाईनीमध्ये सर्वांनी दर्शन घेतलं. मी सुद्धा घेतलं छानपैकी दर्शन आणि मग लगेचच मी निघाली ऑफिससाठी, कारण की मला सुट्टी नव्हती पण ह्यांना सुट्टी होती, स्वरला सुट्टी होती. तर मग फटाफट लगेच मी निघाली आणि ह्यांनी मला स्टेशनलाच सोडलं. अशा ना सुट्टीच्या वेळेवरती अगदी कट टू कट टायमावरती ट्रेन असतात बघा. मी अगदी स्टेशनला पोचली ना तेव्हा ट्रेन येतच होती. मग फटाफट मी धावतच गेली आणि ट्रेनमध्ये चढल्यानंतर ट्रेन सुरू झाली. असा होता छानपैकी दिवस. ऑफिसमध्ये गेल्यानंतर ऑफिसची कामं, घरी आल्यानंतर घरची कामं. कंटाळा कधी येत नाही, कारण की ती कामं आपल्यालाच करायची ते माहिती आहे. मग असाच जातो छानपैकी दिवस कामांमध्ये, गप्पाटप्पांमध्ये, छान छान गोष्टींमध्ये. तर व्हिडिओ इथेच एंड होतो आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. संध्याकाळी आल्यानंतर स्वरने दिवे लावलेले होते, ते तुम्हाला दाखवायचे होते.